आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय मुंबई येथील माननीय श्रुतीताई यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे असलेल्या बेघर, निराधार, निराश्रित बेघर प्रभूजींसाठी आजची भोजन सेवा देण्यात आलेली आहे. सतत लगातार सकाळ संध्याकाळ 4 दिवस भोजन सेवा या ठिकाणी श्रुतीताई यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेली आहे. त्याबद्दल श्रुतीताई मुंबई यांचे मनापासून आभार. श्रुतीताई सतत सातत्याने याआधी सुद्धा दर महिन्याला ताई 2 दिवस, 4 दिवस अन्नदान देत असतात. आज सुद्धा श्रुतीताई यांचा जन्मदिवस आहे आणि अशा दातृत्वाला नंददीप फाउंडेशनचा सलाम आहे. आपण केलेले दान महादान या निराधार खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचलेलं आहे. दान कुठं करावं आणि कसं करावं हे आपल्यापासून नक्की शिकलं पाहिजे. आपण केलेलं दान अमूल्य दान आहे. खऱ्या गरजूंना, ज्यांना पोटाची भूक आहे, ज्यांना तहानलेले आहेत, जे भुकेले आहेत, जे खरे गरजू आहेत, अशा खऱ्या गरजू निराधार आणि निराश्रित बेघर बांधवांना आपण या आजच्या दिनी या बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली. सायंकाळची सुद्धा ताई आपल्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी भोजन सेवा आपल्या परिवाराकडून देण्यात आलेली आहे. त्याबद्दल संपूर्ण श्रुतीताई यांच्या परिवारांचे, मित्रपरिवारांचे, सर्व ऑफिशियल वर्क स्टाफ सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. कारण Nandadip Foundation गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने सेवा करत आहे आणि ज्यांना आईवडील नाहीत, ज्यांचे आईवडील छत्र हरवलेले आहेत, जे मानसिक संतुलनाने घर हरवून भटकत रस्त्यावर फिरत आलेले आहेत, अशा निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींसाठी ही भोजन सेवा चालते आहे. आपण केलेले दान अमूल्य दान आहे. खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. भाजी, पोळी, भात आणि या ठिकाणी स्वीट सुद्धा या ठिकाणी जिलेबी देण्यात येत आहे. आदरणीय श्रुतीताई यांचा जन्मदिवस आहे आज आणि या जन्मदिनानिमित्त आज Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथील बेघर गरजूंसाठी आजची, मनोरुग्ण प्रभूजींसाठी आजची भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय श्रुतीताई यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आपण नंददीप फाउंडेशनचं यूट्यूब चॅनल पाहत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही सेवा अजून पुढे वाढत राहील. आणि आमचा संपर्क आहे 9552225080. पुन्हा एकदा 9552225080 या संपर्कावर आपण आपला जन्मदिवस भोजनदान देऊन साजरा करू शकता. आज आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे उपचार घेत असलेले जवळपास 150च्या वर बेघर बांधव आहेत. दोन ठिकाणी निवारा केंद्र सुरू आहे, एक यवतमाळमध्ये आणि एक आर्णी रोडवर बोधबोडन फाट्यावर. नवीन ठिकाणी बांधकामाचे त्या ठिकाणी नियोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे.
आपण त्या ठिकाणी सुद्धा आपल्या नावाने एक रूम बांधून आपलं नाव कायम आपल्या स्मरणात ठेवू शकता. अखंड ज्योत म्हणजे नंददीप. आज या निवारा केंद्रावर जवळपास एकूण 774 बेघर बांधवांना, 794 बेघर बांधवांना निवारा दिला आहे आणि 660 बेघर बांधवांचं पुनर्वसन करण्यात नंददीप फाउंडेशनची टीम यशस्वी झालेली आहे. संपूर्ण देशभरात 16 राज्यांमध्ये, नेपाळ, बांगलादेशपर्यंत या बेघर प्रभूजींसाठी पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. ज्यांचं घर हरवलं, ज्यांचं छत्र हरवलं, ज्यांचं मायबाप हरवले, अशा हरवलेल्या निराधारांसाठी, मानसिक संतुलन ज्यांचं हरवलेलं आहे त्यांच्यासाठी, खऱ्या गरजूंसाठी ही नंददीप फाउंडेशनची लोक चळवळ चालते आहे. आपणही या लोकचळवळीमध्ये सहभागी व्हा आणि या बेघर बांधवांच्या मायेचा आधार बना, त्यांना आई वडील बना, त्यांचे आई वडील बना. या बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधवांसाठी अन्नदान करा. हेच खरं दान, अन्नदान हेच श्रेष्ठ दान. संत गाडगेबाबांच्या विचाराने प्रेरित होऊन नंददीप फाउंडेशनचे कार्य अगदी अखंड जोमाने तेवत चाललेलं आहे. आपण केलेले दान नक्कीच या बेघर, निराधार, निराश्रित प्रभूजींसाठी अमूल्य दान आहे. आपण पाहतो या ठिकाणी खरे गरजू आहेत, ज्यांना खरे रस्त्यावर रस्त्यावर भटकणारे बेघर बांधव Nandadip Foundation निवारा केंद्र येथे निवारा घेत आहेत. ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, ज्यांना पोटाची तळमळ आहे, ज्यांना पोटाला मायचा घास हवा आहे, जे कचऱ्यात खाणारे अन्न खाताना त्यांना पाहिलेलं आणि त्यातून कचऱ्यातून उचलून आपल्या Nandadip Foundation निवारा केंद्र येथे आणून माणूस म्हणून त्यांना जगता यावं यासाठी नंददीप फाउंडेशनची ही धडपड आपल्या सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या आशीर्वादाने चालते आहे. आपण केलेले दान हे अमूल्य दान आहे. आपण जर दान केले तर नक्कीच या बेघर बांधवांचा हा डोंगर, मोठा डोंगर असा हा बेघर रस्त्यावर भटकलेल्या बेघर बांधवांना नक्कीच निवारा मिळेल, घर मिळेल. प्रत्येक बेघर बांधवांचं माहेर घर म्हणजे Nandadip Foundation Yavatmal. गेल्या 8 वर्षापासून ही सातत्याने सेवा सुरू आहे. सेवा शुश्रूषा, त्यांची आंघोळ, दाढी कटिंग करण्यापासून तर त्यांची स्वच्छता, त्यांचे भोजन, त्यांचे चहा, त्यांचा नाश्ता सर्व दानशूर दानदात्यांच्या मदतीने चालते आहे. विना अनुदानित संस्था आहे. आपण केलेले दान ATG करमुक्त सुद्धा पावती देण्यात येते.
आज श्रुतीताईंचा जन्मदिवस आहे आणि या श्रुतीताईच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी 4 दिवसाचं भव्य भोजन सेवा, भोजन यात्रा या ठिकाणी केलेली आहे. खऱ्या गरजूंना भोजन सेवा देण्याचं ठरवलेलं आहे. त्याबद्दल सर्व परिवारांचे मनापासून, गवई दादांचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांच्या माध्यमातून ताई आमच्याशी जोडल्या आणि एक अखंड ज्योत या ठिकाणी नंददीप फाउंडेशनची तेवत ठेवत आहेत. आपण पाहतो या ठिकाणी आजीबाई रस्त्यावर भटकत होत्या. आजीबाईला कोणताही सहारा नाही. या ठिकाणी व्हाईट ड्रेसमध्ये आपण महिला पाहतो आहे. दोन्ही डोळ्यांनी दिव्यांग आहे, पण मानसिक संतुलन हरवलेलं आहे. मायबाप नाही, जिना आई नाही, जिला वडील नाही, जिला भाऊ नाही, जिला बहीण नाही, असे बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधवांसाठी ही भोजन सेवा म्हणजे अमूल्य दान, अमूल्य भोजन सेवा आहे. ज्यांचं पोट भरलेलं आहे त्यांना जेवू घालण्यापेक्षा ज्यांचं पोट रिकामं आहे, ज्यांचं पोट उपाशी आहे, अशा बेघर बांधवांना भोजनदान द्यावं. हीच खरी माणुसकी, हीच खरी सेवा. आज श्रुतीताई दर महिन्याला या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे अन्नदान करत असतात आणि आज सुद्धा ताईंनी आज 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख आणि 5 तारीख, 4 दिवस, 5 दिवस ताईंकडनं या ठिकाणी भोजन सेवा अर्पण केली जात आहे. ताईंचे मनापासून करावं तेवढे कौतुक कमी आहे. भाजी, पोळी, भात, सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळची भोजन सेवा, दोन्ही वेळचा चहा, दोन्ही वेळचा नाश्ता 5 दिवस सतत सातत्याने देणाऱ्या या दात्यांना आम्ही सलाम करतो. अशा नंददीप फाउंडेशनच्या आधारवडास नतमस्तक होतो. आदरणीय श्रुतीताई, आपण मुंबईमध्ये जरी असाल तरी Nandadip Foundation यवतमाळ आपल्या सोबत आहे. आपण केलेले दान Nandadip Foundation पर्यंत पोहोचलेलं आहे. आपण केलेले दान यशस्वी झालेले आहे. खऱ्या गरजूंना हे अन्नदान झालेलं आहे. भाजी, पोळी, भात, ज्यांना खरी पोटाची आग आहे, ज्यांना पोटाची खळगी हवी आहे, ज्यांना पोटाला अन्न हवा आहे, आपण त्यांना अन्नदान केलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी Nandadip Foundation यवतमाळ येथे योगा, PT class, त्यांच्या हाताला काम असं सर्व काही देऊन त्यांना बरं करून त्यांना त्यांच्या घरपोच सुखरूप पोहोचवलं जातं. आपण पाहत राहा Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आमचा संपर्क आहे Nandadip Foundation यवतमाळ, 9552225080. नक्कीच मदतीचा हात द्या आणि या बेघर, निराधार, निराश्रितांचे मायबाप बना. या दिलेल्या स्कॅनरवर आपण मदत करून नंददीप फाउंडेशनला मदतीचा हात देऊ शकता. यूट्यूब चॅनलवर आहे Nandadip Foundation यवतमाळ. नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गाडगे बाबा, जय महाराष्ट्र, जय हिंद.